कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दिवाळीनंतर राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. महादेवी हत्तीच्या परतीसाठी मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेतलाय, तर भारतीय लष्करानं ट्रम्प यांना आरसा दाखवलाय. उत्तराखंडमध्ये ढगफुटीमुळे हाहाकार उडालाय. ट्रम्प यांनी भारताला 24 तासात टॅरिफ वाढवणार असल्याचा इशारा दिलाय. तर क्रिकेटपटूंच्या मनमानीला आता लगाम बसणार आहे आणि खलिद का शिवाजी चित्रपट प्रदर्शनापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 6 ऑगस्ट, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची. राज्यामध्ये दिवाळीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सुरुवात होतीये. या निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार असून जानेवारीच्या मध्यापर्यंत निवडणुकांची सर्व प्रक्रिया पूर्ण होईल, अशी माहिती राज्याचे निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. सर्वोच्च न्यायालयानं OBC आरक्षणासंदर्भात दिलेल्या निकालामुळे नवीन प्रभाग रचनेनुसार निवडणुका पार पडतील, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. नाशिक रोड इथल्या विभागीय आयुक्त कार्यालय आयुक्त वाघमारेंनी विभागातील निवडणुकांच्या तयारीबाबत आढावा बैठक घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ही माहिती दिली. सर्वोच्च न्यायालयानं 4 महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिले. राज्य आयोगानं निवडणूक आयोगाच्या दृष्टीनं तयारी सुरू केली आहे. राज्यात महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती तसंच जिल्हा परिषद व पंचायत समित्यांच्या प्रभाग तसंच गट गणाची रचना करण्याचा कार्यक्रमही सुरू आहे. ही प्रक्रिया राबवताना न्यायालयानं सोमवारी OBC आरक्षणाबद्दल दिलेल्या आदेशानुसार प्रक्रिया पूर्ण केली जाईल व प्रभाग व गट गणांच्या रचनेवेळी OBC आरक्षणाची पद्धत ही रोटेशन पद्धतीनं अवलंबण्यात येणार असल्याचं वाघमारेंनी स्पष्ट केलं. राज्यात दिवाळीनंतर साधारणतः निवडणुकांच्या प्रक्रिया सुरू होतील, पण मनुष्यबळ व मतदानासाठी साहित्याची उपलब्धता मर्यादित असल्यामुळे निवडणुका टप्प्याटप्प्यात घेण्यात येतील, असंही वाघमारेंनी सांगितलं. मात्र पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद पंचायत समित्या निवडणुका होणार की महापालिका नगरपालिकांच्या निवडणुका होणार याचा निर्णय अद्यापही झाला नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसंच उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे VVPATचा वापर केला जाणार नाही, अशी माहितीसुद्धा वाघमारेंनी दिली आहे.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे महादेवी हत्तीच्या परतीसाठी मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराची. नांदणी मठातील महादेवी हत्तीण पुन्हा मठात यावी यासाठी जनभावना लक्षात घेऊन राज्य शासन सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करेल. मठानंही आपल्या याचिकेमध्ये राज्य सरकारचा पक्षकार म्हणून समावेश करावा. तसंच वन विभागाच्या वतीनं याबाबत सर्वोच्च न्यायालयात स्वतंत्र सविस्तर भूमिका मांडली जाईल असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महादेवी हत्तीण परत आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करेल अशी ग्वाही दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात नांदणी मठ इथं महादेवी हत्तीणीच्या प्रश्नासंदर्भात बैठक झाली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री चंद्रकांत पाटील, गणेश नाईक, गिरीश महाजन, प्रकाश आबिटकर यांच्यासह नांदणी मठाचे प्रतिनिधी, स्थानिक लोकप्रतिनिधी आणि संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की गेल्या 34 वर्षांपासून महादेवी हत्तीण नांदणी मठात आहे. महादेवी हत्तीणीची योग्य निगा राखण्यासाठी राज्य सरकार डॉक्टरांच्या उपलब्धतेसह एक पथक तयार करून आवश्यक ती सर्व मदत करेल. आवश्यकता वाटली तर रेस्क्यू सेंटर सारखी व्यवस्था सुद्धा करण्यात येईल व त्याचप्रमाणे सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. या सुविधा तपासणीसाठी सर्वोच्च न्यायालयानं स्वतंत्र समिती नेमावी अशी विनंतीही राज्य शासनामार्फत याचिकेमध्ये करण्यात येईल. तसंच या प्रकरणात नागरिकांवर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात येतील. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. भारतीय लष्करानं ट्रम्प यांना आरसा दाखवल्याची. अमेरिकेनं पाकिस्तानला शस्त्रास्त्र पुरवण्याबाबत बजावलेल्या भूमिकेची एक जुनी बातमी भारतीय लष्कराच्या पूर्व विभागाच्या वतीनं एक्सच्या माध्यमातून पोस्ट करण्यात आलेली आहे. भारत रशियाकडनं कच्चं तेल खरेदी करत असल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिका आणि युरोपीय देशांनी भारतावर केलेली टीका आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आणखी एक आयात शुल्क लादण्याची दिलेली धमकी या पार्श्वभूमीवर भारताच्या वतीनं आता आक्रमक भूमिका घेतली जात असल्याचं दिसतंय. आजच्याच दिवशी त्या वर्षी असं म्हणत 5 ऑगस्ट 1971 रोजीच्या वर्तमानपत्रात आलेली बातमी लष्कराकडनं पुन्हा शेअर करण्यात आली आहे. 1954 पासनं अमेरिकेकडनं पाकिस्तानला 2 अब्ज अमेरिकी डॉलर्सची शस्त्रास्त्र पाठवण्यात आलेली आहेत असं 1971च्या त्या बातमीच्या मथळ्यात म्हटलेलं आहे. तसंच तत्कालीन संरक्षण उत्पादन मंत्री VC Shukla यांनी राज्यसभेत याबाबत माहिती दिल्याचं या बातमीत म्हटलेलं आहे.
1971मध्ये बांगलादेश मुक्ती संग्राम आणि भारत पाक युद्ध होण्याआधी काही दिवस ही बातमी प्रसिद्ध झाली होती. सुमारे 2 दशकांपासून अमेरिकेनं पाकिस्तानला कशा पद्धतीनं शस्त्रसाठा पुरवलाय याबाबतची माहिती त्यात देण्यात आली होती. भारत रशियाकडनं कच्च्या तेलाची आयात करत असल्याच्या पार्श्वभूमीवर अमेरिका आणि युरोपीय देशांकडनं होणाऱ्या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या वतीनं सोमवारी एक निवेदन जारी करण्यात आलंय. भारतावर होणारी टीका ही अन्याय आणि विनाकारण आहे असं या निवेदनात म्हटलेलं आहे. अमेरिका आणि युरोपीय देशांनी अलीकडील काळात रशियाबरोबर केलेल्या व्यापाराचाही दाखला या निवेदनात देण्यात आलेला आहे. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात, उत्तराखंडमध्ये ढगफुटीच्या उडालेल्या हाहाकाराची. उत्तराखंडमध्ये गंगोत्री मार्गावर असलेल्या धराली गावाजवळ झालेल्या ढगफुटीनंतर मंगळवारी तारीख 5 ऑगस्ट रोजी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. डोंगराकडनं येणाऱ्या गाळ आणि चिखल मिश्रित पाण्याचा प्रचंड मोठा प्रवाह घरं आणि इमारतींवर आदळला आणि एकच हाहाकार उडाला. या घटनेमध्ये 4 जणांचा मृत्यू झाला असून 50हून अधिक जण वाहून गेले असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. बेपत्ता झालेल्या नागरिकांचा शोध रात्री उशिरापर्यंत चालू होता. या दुर्घटनेचे व्हिडिओ व्हायरल होत असून ढगफुटीनंतर आलेल्या पुरामुळे गावाचं मोठं नुकसान झाल्याचं त्यात दिसतंय. गंगोत्रीच्या मार्गावर धराली हे एक मुख्य ठिकाण असून तिथे अनेक हॉटेल्स, रेस्टॉरंट व होमस्टेही आहेत. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार क्षीरगंगा नदीच्या जलसंधारण क्षेत्रात डोंगराकडील भागात झालेल्या ढगफुटीनंतर हा विनाशकारी पूर आला. प्राथमिक अहवालानुसार या दुर्घटनेत किमान 4 जणांचा मृत्यू झालाय तर काही नागरिक बेपत्ता झाले आहेत अशी माहिती उत्तर काशीचे जिल्हाधिकारी प्रशांत आर्य यांनी दिली आहे. हरसिल इथनं लष्कराची एक तुकडी घटनास्थळी पाठवण्यात आलेली आहे. अंदाजे 10 ते 12 लोक ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या घटनेमध्ये 20 ते 25 हॉटेल आणि होमस्टे वाहून गेले आहेत असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अचानक आलेल्या या पुरामुळे बाधित झालेल्या नागरिकांबाबत संवेदना व्यक्त केली असून मदत कार्यामध्ये कोणतीही कसूर ठेवली जाणार नाही याचं आश्वासन दिलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूया, 24 तासात टॅरिफ वाढवण्याच्या ट्रम्प यांच्या इशाऱ्याची. भारतावर लादण्यात आलेल्या 25% टॅरिफमध्ये येत्या 24 तासांमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे अशी धमकी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली आहे. भारतानं रशियाकडनं तेल खरेदी सुरू ठेवल्यामुळे भारत हा व्यापारी भागीदारीसाठी चांगला देश नाहीये असं ट्रम्प म्हणतायत. तर भारत रशियाला युद्ध सुरू ठेवण्यासाठी इंधन पुरवतोय. जर ते असं करणार असतील तर मी स्वस्थ बसू शकत नाही. भारतासोबतचा मुख्य वादाचा मुद्दा म्हणजे त्यांचे आयात शुल्क खूप जास्त होते. येत्या 24 तासांमध्ये त्यांच्यावर लादलेल्या शुल्कामध्येही मोठ्या प्रमाणावर वाढ करण्याचा निर्णय घेतला जाईल असा इशारा ट्रम्प यांनी दिलाय.
ट्रम्प यांनी भारतावर लावण्यात येणाऱ्या आयात शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याची घोषणा केल्यानंतर सातत्यानं भारताला इशारा देण्याचं सत्र सुरूच ठेवलं होतं. भारत रशियाकडनं मोठ्या प्रमाणात तेलाची खरेदी करत असून मोठा नफा कमावत असून ते तेल विकतोय असा आरोपही ट्रम्प यांनी केलाय. तर युक्रेनमध्ये युद्ध सुरू असतानाही अमेरिका आणि युरोपीय महासंघ रशियासोबत मोठ्या प्रमाणावर व्यापार करताना रशियन तेलाच्या खरेदीवरनं भारतावर नाहक टीका केली जाते असा आरोप करत भारतानं अमेरिका आणि युरोपीय महासंघांवर तीव्र टीका केली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटपटूंच्या मनमानीला बसणाऱ्या लगामाची. क्रिकेटपटूंच्या मनमानीला आता लगाम लावण्यात येणार आहे. BCCIकडनं याबाबतचे संकेत मिळाले आहेत. यापुढे क्रिकेटपटूंच्या सामने निवडीचा अधिकार आता संघ व्यवस्थापनाकडेच असणार आहे. वेगवान गोलंदाज मोहम्मद सिराजनं आधीच ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या 5 कसोटी सामन्यांच्या मालिकेत सर्व लढती खेळून 20 फलंदाज बाद केले. त्यानंतर इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतील सर्व म्हणजेच 5ही सामने खेळून 23 फलंदाज बाद केले आहेत. सिराजनं दोन्ही मालिकांमध्ये मिळून 10 कसोटी सामने खेळताना कोणतीही तक्रार केली नाही. त्याला दुखापतीचा त्रासही जाणवला नाही. सिराजच्या प्रभावामुळे BCCIला कठोर पावलं उचलावी लागत असल्याचं समोर येत आहे. तर निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर व मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर हे देखील BCCI सोबत आहेत. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. खालिद का शिवाजी हा चित्रपट वादात सापडल्याची. खालिद का शिवाजी हा मराठी चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. यातील काही दावे, संदर्भ यामुळे चित्रपटावर बंदी घालण्याची जोरदार मागणी हिंदू महासंघानं केलेली आहे. त्यासाठी त्यांनी सेन्सर बोर्ड तसंच निर्मात्यालाही पत्र पाठवलंय. त्यामुळे हा चित्रपट खरोखरच प्रदर्शित होणार की त्यावर बंदी घातली जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. विशेष म्हणजे हा चित्रपट 8 ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार असून तो कान्स चित्रपट महोत्सवासाठी निवडला गेलाय. तर हा शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास असल्याचा दावा हिंदू महासभेनं केलाय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा जरूर रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.